नमस्कार, आपण पाहता अकोला न्यूज. पाहूया आजची ठळक बातमी. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अकोला होटल रेजंसी येथे राष्ट्रीय समाज पक्षाची जिल्हा कार्यकारिणी व विधानसभा निहाय आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर व राष्ट्रीय समाज पक्षाच्या एकविसावा वर्धापन दिन येणाऱ्या एकोणतीस ऑगस्ट रोजी अकोला येथे संपन्न होत आहे. कार्यक्रम नियोजनासाठी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी अकोला जिल्हा अध्यक्ष श्री दादा राव ढगे होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाचे विदर्भ अध्यक्ष डॉक्टर तौसिफ शेख, युवक अध्यक्ष श्री केशव मुळे, महानगर अध्यक्ष इमरान मिर्झा, बाळापूर तालुका अध्यक्ष श्री प्रमोद काळे, जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप गावंडे, अकोला महासचिव श्री अंकुश बाळापुरे, अकोला समन्वयक श्री योगेश खाडे, डॉक्टर एन एस चव्हाण, श्री विश्वनाथ जावरकर, अकोला सह सचिव मतीन उर रहेमान, मोहम्मद अनसार, अकोला मीडिया सेलचे फिरोज खान सैफी, तालुका उपाध्यक्ष श्री विनोद वाकोडे, अकोला तालुका अध्यक्ष श्री सागर दनोरीकर, श्री राजू भाऊ डोंजेकर, श्री योगेश गावंडे, श्री गणेश मानकर यांची प्रमुख उपस्थिती होती. येणाऱ्या विधानसभा व वर्धापन दिनाच्या निमित्ताने जास्त प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा अध्यक्ष व विदर्भ अध्यक्ष यांनी केले आहे. संपूर्ण घटनेचा आढावा आमचे प्रतिनिधी सागर भाऊ दनोरीकर यांनी घेतला. आपण पाहत आहात अकोला न्यूज.
राष्ट्रीय समाज पक्षाची एकविसाव्या वर्धापन दिनानिमित्त एकोणतीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या मराठा मंडळात होणाऱ्या कार्यक्रमानिमित्त आज ही कार्यकर्ता आढावा बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीचे प्रमुख पाहुणे विदर्भ अध्यक्ष तौसिफ शेख सर यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीचं उद्दिष्ट असं आहे की राष्ट्रीय समाज पक्षाचा एकविसावा वर्धापन दिन हा अकोला नगरीमध्ये साजरा करायचा आहे आणि अकोला नगरीमध्ये साजरा करायचं एक कारण असं आहे की येणारी जी विधानसभा निवडणूक आहे, जे दोन हजार चोवीसचं विधानसभा निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्ष हा मोठ्या जोमाने उतरणार आहे आणि याच्यामध्ये आमच्या आमचे जे राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आहेत माननीय श्री महादेवरावजी जानकर साहेब यांच्या आदेशानुसार आम आम्ही ही विधानसभा निवडणूक युतीमध्ये जर नाही बसलो तर ती स्वबळावर लढणार आहोत आणि याच्यामध्ये बाळापूर विधानसभा मतदारसंघाचा समावेश आम्ही केलेला आहे. या निमित्तानं आज ही बैठक अकोला होटल एजन्सी येथे पार पडली. त्यामध्ये जिल्हाध्यक्ष आमचे दादारावजी ढगे साहेब, आमचे गणोजे साहेब, प्रदीपजी गावंडे साहेब, त्यानंतर युवक जिल्हा उपाध्यक्ष प्रवीणजी नंदाने आणि आमचे निखिल भाऊ आणि नवनिर्वाचित अकोला जिल्हा युवक समन्वयक योगेशजी खाडे साहेब, आमचे सज्जादभाई मानकर साहेब सर्व उपस्थित झाले आणि डॉक्टर तौसिफ साहेबांनी सर्वांना संबोधित केल्यानंतर सांगितलं की बा आपला जो एकविसावा कोणतं अकोला येथे राष्ट्रीय समाज पक्षाचा एकविसावा वर्धापन दिन जो होणार आहे तो अत्यंत थाटामाटात आपल्याला पार पाडायचा आहे आणि जास्तीत जास्त संख्येने सर्व युवकांनी, सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाचा हा जो आपला दोन हजार चोवीसचं जे विधानसभा मिशन आहे हे आपल्याला पूर्ण करण्याकरिता आपल्याला जास्तीत जास्त संख्येने अकोला जिल्ह्यावर राष्ट्रीय समाज पक्षाचा झेंडा फडकवायचा आहे.
आज अकोला में राष्ट्रीय समाज पक्ष की जिला कार्यकारिणी की बैठक में ये तय हुआ कि उनतीस अगस्त को राष्ट्रीय समाज पक्ष का वर्धापन दिवस, यानी जिस दिन पक्ष की चौंडी में जन्म दिया गया, वो पक्ष का उनतीसवां वर्धापन दिवस तीन ये विदर्भ के अंदर अकोला में मराठा मंगल कार्यालय में मनाया जा मनाया जा रहा है, जिसके अंदर ज़्यादा से ज़्यादा संख्या में सभी लोगों को हाजिर रहने का, उपस्थित रहने का आह्वान किया गया।